मुठ्याचं कालवण. या या या, लवकर लवकर खायला या. ताजे ताजे मुठे, मोठे मोठे मुठे, या लवकर. हे बघा काही, ही अर्धी डाळ मुगाची ती घेतले, चण्याची डाळ, ते वाटणाला सुकं खोबरं, कांदा, लसूण, कोथिंबीर, मिरची आणि आलं हे वाटणाला घेतले. आणि हा फोडणीला कांदा. ही डाळ भाजून घ्यायची. डाळ आणि ही अर्धी डाळ हे पण भाजून घ्यायचं. हे बघा, मुठे साफ झालेले आहेत आणि हे पाय त्याचे आता वाटून घेते. हे बघा, हे डाळ आणि मुगाची अर्धी डाळ, हे असं थोडं भरटच वाटायचं. तर ह्याच्यात मी जे वाटलेलं ना सुकं खोबऱ्याचं वाटण ते टाकते थोडंसं. हे सुकं वाटण वाटलेलं ते टाकलं. हळद, गरम मसाला, हे असं चांगलं कालवून घ्यायचं. ओ, धाग्याची रील आणता का?
हा?
धाग्याची रील आणा ना मुठे बांधायला.
जाडा धागा आणून ठेवला तो.
याचा आहे ना हाराचा धागा त्या डब्यात. जाडा धागा कशाला आणायला म्हणजे हाराचा धागा गुंडाळायचा आहे आपल्याकडे. हे बघा बघा, असं हे जे सारण बनवलंय ना ते ह्या कवटीमध्ये भरायचं. ही कवटी पूर्ण साफ केलेली आहे, त्याच्यात काही ठेवलेले नाही, पूर्ण साफ केलेली. आणि त्याच्यात हे सारण असं भरायचं आणि हे वरून त्याचाच भाग जो साईडला काढलेला ना त्याचाच हा भाग त्याला असा लावून घ्यायचा आणि हे धाग्याने असं बांधायचं. हे असं धाग्याने बांधायचं. हे कवटी पूर्ण खाली आहे. जे आपण ह्याची हे हा भाग काढतो ना तोच भाग याला लावायचा. हे बघा, असं पॅक करायचं मस्त आणि या धाग्याने बांधायचं. असं बांधलं ना मग ते आमटामध्ये कालवणामध्ये सुटणार नाही. हे बघा, असं बांधायचं. चला, ह्याप्रमाणे मी तुम्हाला सगळे बांधून दाखवते. हे बघा, सगळे मुठे हे भरून झाले आणि आता हे सारण उरलंय एवढं ते
कितीला आहे?
दोन आहे 386.
हे ह्याला म्हणतात पानबुडी. आता हे मी पानात घालते असं आणि हे पण धाग्याने पॅक करणार आहे. याला पण असं धाग्याने असं पॅक करायचं. ही पद्धत माझ्या आईची आहे. आई आमची लहानपणी करायची अशीच पद्धत, सेम तीच पद्धत आता मी करते. बघा, ही झाली पानबुडी. याच्यात ते सारण उरलेलं टाकले मी. आणि हो, हे मुठे आहे ना, जेव्हा भरपूर मोठा पाऊस पडतो तेव्हा हे वरती येतात, ते हे खरे मुठे. कारण काल रात्रभर भरपूर पाऊस पडत होता, तर म्हटलं आज जाऊया, आज खरे मुठे मिळतील. तर आज बघा आम्ही खरे मुठे आणले. पहिला पाऊस जो पडला ना रात्रभर, तेव्हा ते हे सगळे वरती आले, म्हणून हे मुठे लगेच मी आणायला गेले. आणि बघा हे मुठे घेऊन आली. हे बघा, पकडून नाही आणले, विकत आणले. नाही नाही, तर पकडायला कोण गेलं? तुम्ही? मी पकडायला थोडंच जाणार आहे. तुम्ही पकडायला जात होते 2 वर्ष, कुठे जात आहे? हे बघा, आता हे वाटण टाकते. त्याच्यातनं मी आपला आगरी मसाला, हळद, मीठ, मसाला सगळं टाकले. आणि आता हे कांदा खोबरा हे वाटण टाकते. कांदा खोबरा वाटलेलं ना, ते वाटण टाकते. त्याची ना काही पावसाळ्यातच खायची मज्जा असते. आता हे ह्याच्यात पावसाळ्यातच खायची मजा. आणि तो जेव्हा भरपूर पाऊस पडतो ना, तर रात्री भरपूर पाऊस पडत होता म्हणून हे आलेत, आजच आलेत हे. म्हणून मी ह्यांना बोलली चला पहिला आपण मुठे आणायला जाऊया. तर हर वर्षाला आम्ही हे मुठे खातो, हर वर्षी हे मुठे आम्ही खातो. हे वाटण काही जास्त शिजवायची गरज नाही, कारण कांदा खोबरा भाजलेला आहे. आणि हे बघा, हे जे डांगे होते ना, ते वाटलेलं हे पाणी, हे पाणी ह्याच्यात टाकायचं असं गाळून घेतले आम्ही. हे बघा, हे असं पाणी त्याच्यात टाकायचं.
मैत्रिणींनो, तुम्ही कोण हे मुठे खात नसाल ना तर एक टाइम हे खाऊन बघा, खूप असतं, छान लागतात ते. फक्त काय एवढंच बनवायला आले पाहिजे. तर आमच्या आगऱ्यांना कसं माहिती आहे बनवायचं, आगरी कोळी लोकांना हे माहिती आहे बनवायचं, कसे बनवायचे ते. तर तुम्ही जर केव्हा खाल्ले नसतील तर माझी रेसिपी बघा आणि ट्राय करा, बनवा. पण हे आवर्जून तुम्ही खावा याच्यात पावसाळ्यामध्ये. कारण का हे नेहमी नेहमी नाही भेटत. पाऊस जेव्हा येतो, असा आता काल कसा पाऊस पडला रात्री मोठा पाऊस, तेव्हा ते भरपूर आले वरती, ते घेऊन आली. आणि आज रात्री जो पाऊस पडला ना, रात्रीच्या पावसातून हे जे मुठे वरती आले ना, ते हे खरे मुठे. कारण अगोदर <coughs> पाऊस पडलाच नव्हता आणि मुठे काय ते आले नव्हते. तर आज कसं रात्री भरपूर पाऊस पडला आणि हे मुठे आले. तर गाईस तुम्ही बघा, हे नक्की आणा हे मुठे आणि रेसिपी करून बघा. हे बघा, हे ते डांगे, डांगे बोलतो आम्ही, छोटे छोटे पाय, ते वाटलेलं वाटून घेतलं मिक्सरला आणि त्याचा रस्सा टाकला, चाळून घेतला पूर्ण. आणि ही पानबुटी ना शेवटला टाकायची. हे मुठे शिजतील ना त्याच्यानंतर ही पानबुटी लास्टला टाकायची. आणि ह्याच्यात काय कोकम वगैरे टाकायची काही गरज नाही.
हे बघा, मुठे शिजले. आता ही पानगोडी टाकते त्याच्यात. मुठे शिजले, शिजल्यानंतर ही पानगोडी टाकायची. हे बघा गाईज, संडे स्पेशल. हे बघा, संडे स्पेशल डिश. हे मुठे, हे मुठे, एक कोलंबी फ्राय आणि मोठी कोलंबी फ्राय आणि मुठ्यांचा रस्सा.
गाइस, देख रहे हो, आवाजें इसकी कुछ ज्यादा नहीं निकलने लग गई हैं आजकल।